Bhiwandi Loksabha क्षेत्रातील सर्व मतदार बंधू भगिनींनो व तसेच मला या निवडणुकीमध्ये ज्यांनी ज्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या येऊन मदत केलेली, फोनद्वारे मदत केलेली किंवा प्रत्येकाने अनेक आई वडील मंडळी असतील जे बाहेरच्या जिल्ह्यात राहत होते, बाहेरच्या एरियात राहत होते, मुंबईपासून तर पार महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ज्यांनी ज्यांनी आशीर्वादरूपी परमेश्वराकडून आशीर्वाद मागितले माझ्यासाठी, या सर्वांना, सर्व नवतरुणांना, सर्व भगिनींना, सर्व ज्यांनी ज्यांनी मला मतदान केलं त्या सर्वांना नमस्कार. काल आपलं मतमोजणी झाली. मतमोजणीनंतर आपण सर्वजण खूप दुःखी झालात असे समजतं. बंधू भगिनींनो, वडीलधारे आयांनो, का बाबांनो, सर्वांना एवढंच सांगतोय का आयुष्यात घडणारी प्रत्येक गोष्ट ही चांगल्यासाठी असते समजून आपण चालायचं असतं. एका बाजूला आपण एक शेतकऱ्याचा मुलगा, ST कंडक्टरचा मुलगा आणि एका बाजूला 38 38 40 40 पक्ष होते. जाती धर्माच्या, आज देशाचं दुर्भाग्य असं आहे का आजही जाती धर्माच्या नावाने मतांचं विभाजन होत असतं. उमेदवाराबाबत पाहिलं जात नाही. इंडिया आघाडी, NDA अशा प्रकारे बघून ना मतदान केलं जातं. हे आपल्या देशाचं दुर्भाग्य आहे, कारण देशाला स्वातंत्र्य मिळून 76 वर्ष होऊन सुद्धा आजही शिक्षणाचा अभाव असल्याने या गोष्टी होत आहेत. परंतु मला विश्वास आहे की एकटा सिंगल मॅन म्हणून लढत असताना सुद्धा माझ्याबरोबर आपल्या सर्वांच्या आईवडिलांचे आशीर्वाद होते. तरुण मंडळी खांद्याला खांदा लावून माझ्यापेक्षा जास्त काळजीने काम करत होते. माझ्या भगिनी अगदी रणरणत्या उन्हामध्ये किंवा रात्र दिवस बळा न पडता स्वतःच्या घरची, मुलांची, सासू सासऱ्यांची, नवऱ्याची कदर न करता प्रचार करत होतात. एवढंच नाही, जातीपाती धर्मापलीकडे जाऊन आपण काम करत होतात आणि अशा कामाने एवढी मोठी जी मताधिक्य आपल्याला मिळालं आहे, हे मताधिक्य काय लहान गोष्ट नाही आहे. एकटा सिंगल मॅन लढून एवढं मतं मिळवणारा महाराष्ट्रातला एकमेव उमेदवार तुमचा असेल. आणि मला खात्री होती का निवडणूक मी नव्हतो लढत, तर निवडणूक आपला प्रत्येक मतदार लढत होता. मी नक्कीच आपल्याला या निवेदनाद्वारे सांगतोय, कालची काउंटिंग आटपली साधारण 3:30-4 वाजता माझ्या लक्षात आलं का काउंटिंगमध्ये आपण बऱ्याच मागं पडलेलो आहे. मी बाहेर निघालो, आपण सर्वजण 7:30-7 वाजता निघाले. सर्वांनी बघितल्यानंतर रात्री आईबाबांच्या बरोबर जेवण केलं, मी माझ्या बहिणीनं घेतलं, मुलं कुटुंब होतं. रात्री ठाण्याला आलो आणि आपल्याला सर्वांना सांगायला आनंद वाटतो की सकाळी 7:30 वाजता मी कार्यालयात येऊन काम करायला लागलेलो आहे. बंधू भगिनींनो, कॉल उचलले नाही मी, कारण कॉल अनेक आपले कॉल येणार, त्या कॉलांनी माझ्या कामाचं कॉन्सन्ट्रेशन जाणार, तुमचंही कॉन्सन्ट्रेशन बिघडणार. आणि मी आधीच जाहीर केलेले का मी शुक्रवारी संध्याकाळी मुरबाडला आपल्याला सर्वांना भेटायला येतो. शनिवारी सकाळी दुपारी भिवंडी ग्रामीण आंबाडी किंवा गोंदाडे आपले शरद पाटील साहेब यांच्या घरी भेटायला सर्वांना येतो. संध्याकाळी शहापूरला भेटायला येतो आणि रविवारी सर्वांना उरलेल्यांना झडपोलीला भेटतोय. त्यामुळे कॉलवर लक्ष देण्यापेक्षा मी कामाकडे लक्ष देतोय. आपणालाही सर्वांना इतकंच सांगतोय की मी कोणाकडनं वर्गण्या मागून देणग्या घेऊन, समाजाच्या नावाने देणग्या घेऊन निवडणूक लढवणारा मी नाही. मलाही मदत काही लोकांनी केलेली आहे, ती मदतही लवकरात लवकर मी माझ्याकडून परत देण्याचा प्रयत्न करणार आहे. काही लोकांनी न मागता मदत दिलेली आहे, परंतु आपण सर्वांनी वेळ दिला, आपण वेळ देऊन नुसता नाही दिला तर दिवस रात्र मेहनत घेतली. मला अभिमान वाटतो, ठाण्याहून आमचे विषयदादा असतील का जे ट्रेनने यायचे, आमचे किसन मोंद्रे दादा असतील ते ट्रेनने यायचे, मिळेल त्या गाडीने यायचे. अगदी कोकणातूनही मोठ्या प्रमाणामध्ये बंधू भगिनी आल्या होत्या, विदर्भातनं लोक आले होते, मराठवाड्यातनं लोक आली होती, पंढरपूरमधनं लोक आली होती. इतकंच नाही तर उत्तर महाराष्ट्रातनंही मोठ्या प्रमाणात बांधव भगिनी प्रचारासाठी माझे आले होते, नवतरुण आले होते. या सर्वांचं किंवा तळागाळातल्या शेवटच्या कार्यकर्त्यांनी माझ्यासाठी काम केलेलं माझ्या आयुष्यभर स्मरणात राहील. आणि आपल्याला सर्वांना विनंती करतो का आता जो कल आलाय तो कल आपल्याला स्वीकारणे भाग आहे. उद्याला आपण असं म्हणण्यात चुकीचं आहे का मशीनचा नाही याचा, तसं काही प्रश्न आलेला नाही EVM मशीनचा. आपल्याला ओळखायला लोक कमी पडले किंवा आपलं कार्य जे जिजाऊचं ओरिजिनल काम आहे ते लोकांपर्यंत पोहोचवण्यात आपण कुठेतरी कमी झालो का आपण असा एकमेव उमेदवार होतो का महाराष्ट्रामध्ये नव्हे देशातला की ज्यांनी आधी 15 वर्षभर काम केलं होतं, ज्यांनी एका छोट्याशा गावामध्ये 200 लोकवस्तीच्या गावामध्ये 2000 विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण देण्याचं काम केलं जातं. KG पासून PG पर्यंत, अगदी आई वडील नसलेला पोरगाही UPSC पर्यंत, जिच्या पोटामध्ये 2.5 महिन्याचा बाळ असणाऱ्या मुलीलाही तिथे आणून नवरा गेलेला असताना तिला शिक्षण देऊन तिला मुंबई महानगरपालिकेमध्ये लावलं जातं. इतकंच नाही तर ऊसतोड मजुराची मुलालाही DCP direct DCPला बनवलं जातं. अगदी शेतकऱ्याच्या मुलीला डेप्युटी कलेक्टर बनवलं जातं. अगदी सर्दी खोकल्यालाही MD doctor असताना दररोज 8 ते 10 भगिनींचं गर्भपिशवीचं ऑपरेशन, सिजर ऑपरेशन, इतकंच नाही 25 डोळ्याच्या शस्त्रक्रिया तर कॅन्सरपर्यंतच्या शस्त्रक्रिया या सगळ्याच्या सगळ्या गोष्टी मोफत केल्या जातात. त्याच कॅम्पसमध्ये एक अंध अपंग शाळा आहे का ज्या शाळेमधून नुसतं विद्यार्थ्यांना शिक्षण दिल्याचं काम नाही केलं तर विद्यार्थ्यांना तेथून नोकरीला लावण्याचंही काम केलं जातं. येत्या एका वर्षामध्ये 4 विद्यार्थी तेथील एक केंद्र शासनामध्ये मुलगी नोकरीला लागली, अमरावती इथे केंद्र शासनाच्या प्रशिक्षण केंद्रामध्ये काम करते. एक मंत्रालयामध्ये मुलगी कविता देसले नावाची क्लर्क म्हणून लागली, एक गायकवाड सर म्हणून कृषी विभागात लागले आणि आणखीन एक मुलगी दुसऱ्या एका खात्यामध्ये लागले. म्हणजे अंध अपंगांनाही नोकरी देण्याचं काम आपली जिजाऊ करते. इतकंच नाही तर वाड्याच्या एका ग्रीन पार्क नावाच्या हॉटेलमध्ये दारूचं दुकान बंद करून विकत घेतल्यानंतर तिथे 10वी 12वीच्या ITIची व्यवस्था करून तिथून हजारो विद्यार्थ्यांना नोकऱ्या देण्याचं काम केलं. अंबाडी येथे हजारो महिला भगिनींना शिवण क्लास देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभं केलं. एवढंच नाही तर या मतदारसंघात नव्हे तर या कोकणच्या पाचही जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावातील ताई माझी सक्षम झाली पाहिजे यासाठी अगदी परप्रांतीय बांधवाप्रमाणे हातगाडी देण्याचं काम केलं, वडापावच्या गाड्या चालू केल्या, केळी विकण्याचं काम चालू, फळं विकण्याचं काम चालू केलं. प्रत्येक जिथे मिळेल तिथे माझा माणूस सन्मार्गाने जगला पाहिजे यासाठी मी माझ्याकडून प्रयत्न सातत्याने केले. इतकंच नाही तर जे विद्यार्थी खेळामध्ये पुढे आहेत, मग ती मनाली जाधव असेल, गौरी जाधव असेल, ऐश्वर्या पाटील असेल, अशा ज्ञानेश्वर मुरगा असेल, अशा शेकडो विद्यार्थ्यांना त्यांच्या क्षेत्रामध्ये पुढे नेण्याचं काम केलं. अगदी आजच मला समृद्धीचा फोन आला होता का एक छोट्या गरिबाची मुलगी का जिचे वडील खाटीक समाजाचे चिकन काम करतात, खाटीक समाजाची आहे, ती मुलगी IITहून आली आणि ती रडायला लागली का आप्पा रिझल्ट लागला, तुम्ही पडलं समजलं. म्हटलं बाळा तू IIT करते, तू IIM झाली तर एका खासदारापेक्षा खूप मोठी आहे. आपण दररोज कमीत कमी दरवर्षी 40 विद्यार्थी IITला जाण्याचा संकल्प करतो. 40 विद्यार्थी MBBS डॉक्टरकीसाठी जाण्याचा आपण गेले पाहिजेत, गरिबांची मुलं डॉक्टर झाली पाहिजेत यासाठी आपण प्रयत्न करतो. अनेक विद्यार्थ्यांच्या आपण 100% फी भरतोय. अशा परिस्थितीमध्ये अनेक नागरिकांचे जीव वाचवण्यासाठी आपलं झडपोलीचं रुग्णालय भगवान महादेव सांबरे तर आहे, परंतु अगदी ठाणा मुंबईच्या रुग्णालयामध्येही आपण मदत करत असतो. इतकंच नाही तर आपलं विजन आहे का एका 9पासून JEE नीटचे क्लासेस सुरू केलेले का आपल्याला आपली मुलं पुढे उच्च पदावर गेली पाहिजेत. स्पर्धा परीक्षेचं फाउंडेशन चालू केलेले आहे का अगदी CA आणि न्यायव्यवस्थेचं फाउंडेशन चालू केलेलं आहे. पोलीस अकॅडमी 31-31 पोलीस अकॅडमी ज्यातनं हजारो पोरं पोलीस दलामध्ये लागलेले आहेत. अगदी SP पासून म्हणजे IPS ऑफिसरपासून पोलीस कॉन्स्टेबलपर्यंत DYSP झालेत, PSI झालेत, अशा प्रकारची प्रशासनामध्ये आपले विद्यार्थी जाण्याचं काम केलं आहे. मंत्रालयामध्ये जाल तिथे आपले अनेक विद्यार्थी भेटतात, कोर्टात जाल तिथे भेटतात, जिथे जिथे पाऊल ठेवू तिथे तिथे आपला जिजाऊचा विद्यार्थी भेटत असतो. कुठल्याही प्रकारची फी न घेता तो आपल्या परिवारातला विद्यार्थी आहे ते समजून शिक्षण करतात. तर मला असं वाटतं की या सर्व कार्याची 45 वाचनालय आपले आहेत, संपूर्ण कोकणभर वह्या वाटप केल्या जातात, शेतकऱ्यांना 5-5 लाख फळं झाडं वाटप केले जातात. मला असं वाटतं स्वतःला का आपण कुठेतरी प्रचार प्रसार करण्यात कमी पडलो, त्यामुळे कदाचित मतं कमी असतील का कुठेतरी जाती धर्माच्या नावाने मतं मागितली गेली आणि त्यामुळे कुठेतरी छेद पडलेला आहे. परंतु एक दिवस असा येईल सर्व मतदारदातांनो, सर्व दादांनो, सर्व तायांनो, एक दिवस असा येईल का प्रत्येक ठिकाणी आपल्याला आपला माणूस दिसेल, जिजाऊ दिसेल, जिजाऊचा माणूस दिसेल, हे तुम्हाला अभिमानाने सांगतो. आणि आपण एकच वाट सांगितला होता का मी राजकारण हा व्यवसाय करण्यासाठी नाही आलेलो, 100% समाजसेवा करण्यासाठी आलोय. त्यामुळे अनेक राजकारणात ते दुखावलेले लोकही एकत्र झाले असतील का आता आपला जगण्याचा धंदा बंद होईल, त्यामुळेही पराभवाचं कारण सुरू असेल, अनेक लोकांनी फसवलंही असेल, परंतु इतर सर्व पक्षातील अनेक सामान्य कार्यकर्तेही आपल्याबरोबर खांद्याला खांदा लावून आपल्यासाठी प्रचार करत होते, आपल्यासाठी मतं मागत होते, आपल्यासाठी मतदान केलेले. मी एवढंच या निवेदनाद्वारे सांगतो का आज संपूर्ण बूथच्या याद्या आपण काढलेल्या आहेत. ज्या ज्या गावामध्ये चांगलं मतदान झालेलं आहे त्या त्या गावाच्या सर्वस्वी जबाबदारी जिजाऊची असेल, माझी असेल, तिथल्या मुलांचं शिक्षण असेल, तिथल्या आरोग्याची समस्या असतील, तिथल्या महिलांना रोजगार देण्याचं काम असू द्या, तिथल्या युवकांना रोजगार देण्याचं काम असू द्या, ते 100% माझ्याकडून पाळलं जाईल. येत्या काही दिवसातच आपण जे 100 आरोग्य क्लिनिक भिवंडी लोकसभा क्षेत्रात करणार होतो, तर आता आपण जिथे जिथे मतदान चांगलं झालं त्या त्या एरियामध्ये या जून महिन्यात आरोग्य क्लिनिक सुरू करूया. या जून महिन्यामध्ये 100 आपण भिवंडी किंवा कल्याणच्या परिसरासाठी क्लासेस चालू करणार होतो, फ्री कोचिंग क्लासेस करणार होतो, ते आता थोडं भिवंडी बाजूला ठेवून आपण इतर विभागामध्ये कसे क्लासेस चालू करता येतील याचा आपण प्रयत्न करूया. कारण ज्यांना स्वातंत्र्य नको जे, ज्यांना शिक्षण नको जे, त्यांच्या मागे लागण्यात काय अर्थ नाही. आपल्याला सांगायला अत्यंत दुःख वाटतं का आज कमीत कमी 1 लाख लाभार्थी असतील भिवंडी शहरामध्ये आपल्या, का ज्यांनी उद्याला वह्या घेतल्या असतील, ज्यांनी आपल्या आरोग्य क्लिनिकमध्ये गेले असतील, ज्यांनी आपल्याबाबत शिक्षण घेतलेल्या हजारो मुली होत्या. परंतु जातीभेद किंवा धर्मभेदमध्ये ते सगळं शून्य असतं. आणि मी तर कधी कुठल्या व्यक्तीला जात नाही विचारली, धर्म नाही विचारला, परंतु जे घडणाऱ्या गोष्टी त्या घडल्यात. परमेश्वराला कदाचित यापेक्षा काहीतरी आपलं चांगलं करायचं असेल, त्यामुळे आपला पराभव झाला असेल. त्यामुळे कोणीही अजिबात मनामध्ये दुःख बाळगू नका. मी जर उमेदवार म्हणून 2-2.5 महिने पूर्ण मतदारसंघात फिरत असताना काल पराभव स्वतःचा माझा हो झालेला आहे, तरी सुद्धा जर सकाळी 7:30 वाजता येऊन माझं काम धंद्याला व्यवसायाला सुरुवात केली असेल, तर आपल्यालाही सर्वांना विनंती आहे, आपण प्रत्येकाने आपल्या तब्येतीची काळजी घ्यावी, आपला कामधंदा काय त्याच्याकडे लक्ष द्यावा आणि कामधंदा घर सांभाळून दररोज किमान 4 तास समाजाच्या आरोग्य, शिक्षण, महिला सक्षमीकरण, रोजगार या गोष्टीसाठी आपण द्यावं, शेतकऱ्यांच्या विकासासाठी द्यावं, एवढीच कळकळीची विनंती करतो. ही निवडणूक 2024ची म्हणजे आपल्यासाठी अंतिम निवडणूक नाही आहे. निवडणुका येतील जातील एवढं नक्कीच सांगतोय का आपण सर्वांनी ठरवलं, सगळ्या मतदात्यांनी माझ्या ठरवलं, ते एक दिवस या महाराष्ट्रामध्ये विधानसभेमध्ये आपला झेंडा लागेल अशा प्रकारची परिस्थिती निर्माण व्हायला वेळ लागणार नाही. तरी आपल्याला सर्वांना कळकळीची विनंती, अजिबात मनाला दुःख वाटून घेऊ नका, अजिबात त्रास वाटून घेऊ नका. जर मी काम एवढा मोठा पराभवापासून मी जर काम धंद्याला सुरुवात करत असेल, अगदी आनंदाने रात्रीही चांगलं जेवण जेवलं, सकाळी नाश्ता केला, दुपारी भरपेट जेवण केलेलं आहे आणि आता परत कामधंद्याकडे लक्ष देतोय, तर आपणही प्रत्येकाने कामधंद्याकडे लक्ष द्या. मनामध्ये अजिबात दुःख वाटू नका आणि कोणीही मला भेटायला येऊ नका. माझी ड्युटी आहे की मी आपल्याला सर्वांना भेटायला येईन. का शुक्रवारी संध्याकाळी 5 वाजता मी मुरबाड येथे येतोय, शनिवारी सकाळी 11 वाजता मी आंबाडी किंवा गोंदाडे जिथे ठिकाण ठरेल तिथे येतोय, संध्याकाळी शहापूर येथे येतोय, तिथे हरीश पश्चिमशी कॉन्टॅक्ट करा, तिथे असेल. आणि रविवारी मी पूर्ण दिवस झडपोलीला आहे. तरी कृपया माझ्या भगिनींनो, माझ्या बांधवांनो, माझ्या सर्व आईवडिलांनो, वडीलधारे मंडळींनो आणि सर्व युवा वर्गांनो, अजिबात मनातून नाराजी दूर करून आपल्याला जो झालेला आहे तो आपला विजय आहे. कारण आपण सिंगल लढत होतो आणि समोर 38-38 पक्ष मिळून त्यांना जर 4-4, 4.5, 4.5 लाख मतं मिळत, ती काय खूप विशेष नाही आहेत. त्यामुळे विजय हा आपला झालेला आहे आणि यापुढेही दररोज आपल्याला विजयाचा झेंडा सर्वांना खांद्यावर घेऊन जायचा आहे. त्यासाठी प्रत्येकाने आपल्या कामधंद्याकडे, व्यवसायाकडे लक्ष द्या आणि आनंदी राहा. प्रत्येकाने तब्येतीची काळजी घ्या. आपल्या ज्या ज्या सोयी सवलती त्या आपल्या मतदारांना कशा उपलब्ध होतील, ज्यांनी ज्यांनी मतदान केलंय त्यांच्यासाठी तुम्ही त्यांना उपलब्ध करून द्या. प्रत्येकाने आपला गाव सांभाळा, गावातील माणसांच्या आरोग्याची काळजी घ्या. 9वी पास झालेल्या विद्यार्थ्यांना, 8वी पास झालेल्या विद्यार्थ्यांना जेईई नीटसाठी झडपोलीला हुशार विद्यार्थ्यांना उपलब्ध करून द्या. त्याचबरोबर जे 10वी पास झालेले चांगले हुशार विद्यार्थी असतील त्यांनाही झडपोलीच्या प्रांगणात द्या. कारण आपली संस्था ही कुठल्याही प्रकारचे एकही रुपया न घेता आपल्या विद्यार्थ्यांना एका कुटुंब म्हणून शिक्षण देते. आपल्या रुग्णालयामध्ये 10 रुपयाच्या केस पेपर पेक्षा एकही रुपया कोणाकडून घेतला जात नाही. त्याच्यामुळं भिवंडीचं इंदिरा गांधी हॉस्पिटल सुधरवायचं थोडं लांब ठेवू, परंतु आपण आपल्या ग्रामीण भागाचा ज्यांनी आपल्याला मतदान केलंय भरघोस, त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी गाव तिथे आरोग्य क्लिनिक आपण सुरू करू. आपल्या झडपोलीच्या रुग्णालयाचा प्रत्येकाने फायदा घ्यावा. आपल्या 18-18 रुग्णवाहिका आहेत त्याचा फायदा घ्यावा. आणि सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करतो का देशामध्ये आपल्या लोकशाही अनेक मोठमोठी लोकं पडलेले आहेत. जेव्हा जेव्हा समाज सुधारण्याच्या मागे आपण लागतो तेव्हा तेव्हा पहिल्यांदा ठेच लागतच असते, तशी ही पहिली ठेच लागलेली आहे. परंतु पुढचे दिवस हे सोन्याचे दिवस तुमचे आमचे सर्वांचे असतील, सर्व माझ्या मतदारांचे असतील, एवढं आश्वासित करतोय. तरी आपल्याला सर्वांना परत एकदा कळकळीची विनंती करतो, सर्वांनी एकदा हसत मुखाने ही मुलाखत बघा आणि आनंदी राहा, एवढंच सांगतोय आणि थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.